पूर्णगड किल्ला रत्नागिरीपासून साधारण तीस ते पस्तीस किलोमीटर अंतरावर वसलेला आहे. हा किल्ला समुद्रकिनाऱ्यावर असल्यामुळे त्याचं स्थान अधिकच महत्त्वाचं ठरतं. इथं आलं की पाण्याचा आवाज, शांतता आणि इतिहासाचा सुगंध असं सगळं काही अनुभवायला मिळतं. या किल्ल्याला पूर्णगड हे नाव पडण्यामागे असं कारण सांगितलं जातं की छत्रपती शिवाजी महाराजांनी जे तीनशे साठ किल्ले जिंकले त्यांपैकी तीनशे साठावा हा किल्ला पूर्णगड होता. म्हणजे किल्ले जिंकण्याचं किंवा किल्ले बांधण्याचं काम याच ठिकाणी पूर्ण झालं, म्हणून याला पूर्णगड असं नाव देण्यात आलं. सोळावे ते सतराव्या शतकाच्या दरम्यान स्वराज्याच्या आरमाराचे प्रमुख कान्होजी आंग्रे यांच्या नेतृत्वाखाली या किल्ल्याची स्थापना करण्यात आली. या किल्ल्याचा मुख्य उद्देश म्हणजे सागरी व्यापार आणि समुद्रावर लक्ष ठेवणे. म्हणजेच समुद्रामार्गे जो चालणारा व्यापार आहे आणि किंवा समुद्रामार्गे जे संभाव्य धोके होते त्यांच्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी या किल्ल्याची निर्मिती केली गेली होती. तुम्ही जर कोकणात फिरायला जाताय तर या पूर्णगड किल्ल्याला नक्की भेट द्या. जय शिवराय, जय शंभूराजे.